उजासच्या वतीने किशोरवयीन मुली आणि समुदायांना सक्षम करण्यासाठी पिरियड मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मासिक पाळीशी संबंधित गैरसमजांना आव्हान देण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी आणि मासिक पाळीच्या आरोग्याविषयी मोकळेपणाने संवाद साधण्यासाठी अमरावती जिल्ह्यातील paratwada शहरात Siddharth high school and junior college येथे पिरियड मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. अद्वैतेश बिर्ला यांच्या नेतृत्वाखाली आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्टचा उपक्रम असलेल्या उजासच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मासिक पाळीविषयी खोलवर रुजलेले कलंक आणि चुकीची माहिती दूर करण्यासाठी आयोजित या कार्यक्रमात पुरुषांसह एक हजारहून अधिक किशोरवयीन मुली, पालक आणि समाजातील सदस्यांना सहभागी करण्यात आले होते. भारतातील अनेक ग्रामीण आणि निमशहरी भागात प्रगती झालेली असली तरी मासिक पाळीच्या निर्बंधांचा सामना करावा लागतो. त्यामुळे मुलींमध्ये शाळांमधील गैरहजेरीचे प्रमाण जास्त आहे. मासिक पाळीच्या आरोग्य शिक्षणाचा अभाव, कलंक आणि सॅनिटरी उत्पादनांच्या अपुऱ्या उपलब्धतेमुळे दरवर्षी सुमारे तेवीस दशलक्ष मुली शाळा सोडतात, असे संशोधनातून दिसून आले आहे. यावेळी उजासच्या वतीने पत्रकारांना माहिती देण्यात आली.
अद्वैतिशा बिर्ला, ज्या कुमार मंगलम यांच्या मुली आहेत, त्यांनी हा प्रोग्राम इनिशिएट केलेला आहे. त्या आमच्या फाउंडर आहेत या प्रोग्रामच्या. उज्जासच्या अंतर्गत पूर्ण फोकस हा मेन्स्ट्रुअल हेल्थ अँड हायजीन, म्हणजे मासिक पाळी संदर्भात अवेअरनेस करणं, मासिक पाळी संदर्भात असलेले वेगवेगळ्या प्रकारचे गैरसमज, वेगवेगळ्या प्रकारचे बिलीफ्स, वेगवेगळ्या प्रकारचे कल्चरल ऑब्स्टॅकल्स यांना आपण अवेअरनेसनी कसं कमी करू शकू आणि पिरियड पॉवर्टी जे आपण म्हणतो ती आपण कशी कमी करू शकू आणि मुली खूप चांगल्या पद्धतीने कशा या काळातही स्वतःचं जे नियमित कार्य आहे ते कसे चालू ठेवू शकतील, याच्यासाठी या उद्देशाने हा प्रोग्राम सुरू करण्यात आला होता. जर बघितलं तर आपल्याकडे जवळजवळ चौदा डिस्ट्रिक्टमध्ये महाराष्ट्राच्या आपलं काम चालू आहे आणि आत्तापर्यंत आपण ज चार लाखाहून जास्त किंवा चार लाख बत्तीस हजार हा नंबर आहे तुमच्याकडे दिलेला आहे. त्या नंबरच्या ॲडोलसंट, तेवढ्या नंबर्सच्या ॲडोलसंट मुली, विमेन्स आणि या सगळ्यांना आपण रीच करून हा अवेअरनेस सेशन्स आपण पोचवलेले आहेत. आता उज्जासचं काम करताना कुठले तीन महत्त्वाचे कंपोनंट आहेत जे आपण फोकस करतो? एक आहे तो अवेअरनेस आहे, जिकडे आपण मुलींबरोबर त्याच्याचबरोबर मुलांनाही या पद्धतीचं सेशन देतो. का तर त्यांची सेन्सिटिव्हिटी वाढावी, त्यांनाही समजावं की मुली काय करतात, त्यांची त्यांचं जे बुलिंग चालू आहे ते कमी व्हावं, अशा किंवा चिडवाचिडवी जी शाळेत चालू होते ती त्यांनी करू नये, याच्यासाठी आपण बॉईज बरोबर, मेन्स बरोबर, सगळ्यांबरोबर ती आपण हे सेशन घेतो. तर हा एक मेन कंपोनंट झाला अवेअरनेस. आता अवेअरनेस का आपण म्हणतो करायला पाहिजे, तर आपण इंडियाचा जर डेटा बघितला तर दरवर्षीप्रमाणे एकाहत्तर टक्के मुली ज्या आहेत त्यांना पहिल्यांदा मासिक पाळी आल्यानंतर कळतं की आपल्या शरीरात हा बदल झालेला आहे आणि आता आपल्याला ही गोष्ट येणार आहे. तोपर्यंत त्यांच्याशी कोणीही बोललं जात नाही.
अ, जर डेटा बघितला तर तेवीस मिलियन्स मुली दरवर्षी ड्रॉपआउट होतात शाळेमधून. त्याची कारणं हीच आहेत की ते अ, मुलींना जे लॅक ऑफ सर्व्हिसेस आहेत, टॉयलेट फॅसिलिटी म्हणा, वॉटर फॅसिलिटी म्हणा, कुठले प्रॉडक्टसुद्धा अवेलेबल आहेत याची सुद्धा त्यांना जाणीव किंवा याची सुद्धा त्यांना अवेअरनेस नसते.
हा, मी इकडे पत्रकार परिषदेत हा शिक्षकांच्याच कॉलेजमध्ये आहे. पत्रकार.
त्यामुळे ते घरी राहणं प्रेफर करतात शाळेमध्ये येण्यापेक्षा, बरोबर. आणि ह्या सगळ्या कारणामुळेच अवेअरनेस करणं, त्यांना ते समजावणं आणि एज्युकेट करणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून महत्त्वाचा आमचा कंपोनंट आहे की अवेअरनेस क्रिएट करणं. दुसरं आमचं आहे की जर तुम्ही अवेअरनेस क्रिएट केला तर सर्व्हिस त्यांना काय आहे ती पण माहिती असायला पाहिजे, बरोबर. नुसती मला माहिती असून उपयोग नाही, शिक्षण इम्पॉर्टंट आहे कळून उपयोग नाही, शाळा असली पाहिजे. तर त्याच्यासाठी प्रॉडक्ट कुठले कुठले अवेलेबल आहेत, सॅनिटरी पॅड अवेलेबल आहे का, कप्स अवेलेबल आहेत का, अ, अ, कापडी पॅड म्हणजे जर आपल्या रुरल महाराष्ट्रामध्ये बघितलं तर अजूनही लोक जुन्या साड्यांची म्हणजे बायका जुन्या साड्यांच्या चिंध्या करून किंवा जे कपडे आहेत किंवा काही ट्रायबल एरियाजमध्ये गेलात तर अजूनही लोक पानं वापरतात, केळीची पानं वापरतात, कारण त्यांना प्रॉडक्टबद्दल माहितीच नाही. आणि म्हणून या संदर्भात आपण त्याचं वाटपही करतो फ्री. म्हणजे एकदा सेशन झाल्यानंतर त्या मुलींना आपण जवळजवळ चार ते पाच महिने पुरेल असे पॅडसुद्धा आपण त्यांना डिस्ट्रीब्यूट करतो. तिसरा महत्त्वाचा कंपोनंट आहे की रियुजेबल पॅड, की आत्ताचे जे काही पॅड असतील त्याच्यामध्ये जर एन्व्हायरमेंटल काही प्रॉब्लेम होतो, एखादा पॅड जर असेल तर त्याच्यामध्ये ते आपल्याला आता मार्केटमध्ये पॅड पॅड मिळतात, तर तो डिस्पोज होण्यासाठी जवळजवळ शंभर वर्ष लागतात. तर हे एन्व्हायरमेंटला सुद्धा तसं पद्धतीचं घातक आहे. म्हणून मग आपल्याला दुसरं काय करता येईल का, तर याच्यासाठी सस्टेनेबल अप्रोच म्हणून या प्रोजेक्टने, उज्जास प्रोजेक्टने जालनामध्ये एस ए जी बरोबर काम केलं, सेल्फ हेल्प ग्रुप बरोबर काम केलं, त्या महिलांना ट्रेनिंग दिलं आणि आमचे जे उज्जास ग्रीन पॅड आहेत जे रसायनमुक्त आहेत, शंभर टक्के कॉटनचे आहेत आणि ते आपण एक वर्ष रियूज करू म्हणजे परत परत वापरू शकतो असं युनिटसुद्धा चालू केलेलं आहे आणि ते इतर महाराष्ट्रामध्ये आता पॅड जात आहे. तर अशा तीन महत्त्वाच्या कंपोनंटवरती आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्टमधलं हे उज्जास प्रोजेक्ट काम करतं, अवेअरनेस, पॅड डिस्ट्रीब्युशन आणि सस्टेनेबिलिटी. आता अवेअरनेस आपण प्रत्येक वेळेला शाळा निवडतो, शाळेमध्ये जातो, मुलींबरोबर मुलांबरोबर सेशन्स घेतो, एज्युकेशन ऑफिसर बरोबर आपण काम करतो, प्रायव्हेट शाळेमध्ये आपण असेल प्रिन्सिपल आहे, त्यांची मॅनेजमेंट आहे, त्यांच्याबरोबर लिंकेजेस करून आपण सेशन घेण्याचा प्रयत्न करतो. पण ते एक सेशन आहे, पण जी एंट्री पॉईंट आहे, जसं आपण म्हणतो की आत्ता आपण हा पहिला प्रोग्राम केला अमरावतीमध्ये, जो एक वेगळं माध्यम वापरून करण्यात आला, म्हणजे खेळाद्वारे मुलांना पहिलं, मला माहिती आहे की खूप डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन कदाचित या मोठ्या मोठ्या कार्यक्रमातून कदाचित तेवढी जाणार नाही इनडेप्थ इन्फॉर्मेशन, पण हा स्टार्टिंग पॉईंट असू शकतो जिकडे मुलांना अनकम्फर्टेबल वाटतंय, लाज वाटते बोलायला, ते स्वतःच इतक्या लाजतात हे सगळं सांगण्यासाठी, तर ह्याच्यातून ते तोडावं, ते सगळी त्यांची त्यांना जी भीती वाटते ती तुटावी म्हणून हा प्रोग्राम करण्यात आला की वेगवेगळ्या गेम्समधून ते शिकतील, ॲटलिस्ट बोलायला सुरुवात करतील, म्हणजे पुढच्या वेळेला जेव्हा सेशन घ्यायला येतील तेव्हा ते त्यांना पूर्णपणे ऐकण्याची त्यांची मनस्थिती सुद्धा असेल. तर अशा प्रकारचे मोठ्या लेवलचे सुद्धा आपण प्रोग्राम करत असतो अवेअरनेसमध्ये. रिसेंटली आम्ही पुण्यामध्ये इतर पेपरमध्ये वाचलं असेल की उज्ज आपण आर्ट एक्सप्रेस म्हणून एक मोठा प्रोग्राम केला, जेव्हा आपण आर्टच्या माध्यमातून ही गोष्ट बऱ्याच दोन हजार ते एक हजार मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आज आपण पिरियड मेलाच्या दृष्टीने गेम्समधून मुलांना हे कसं समजावता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न केला. तर हे पिरियड मेलाबद्दल आजचं आहे. जवळजवळ सहाशे विद्यार्थी आहेत आपल्याकडे, सगळे शिक्षक आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे पेरेंट्ससुद्धा इन्व्हॉल्व झाले आणि हे यांच्या सपोर्टमुळे झाले, शाळेच्या सपोर्टमुळे, मुख्याध्यापकांच्या सपोर्टमुळे झाले की पेरेंट्स इन्व्हॉल्व झाले.
काही नाही, ते मासिक पाळीच्या संबंधित ते जे पार्ट असतो ना त्याच्यावर.
पेरेंट्स येऊन अटेंड केलं त्यांनी सेशन, ॲटलिस्ट ते मुलींबरोबर आता बोलू शकतील, काय प्रोडक्ट आहेत अवेलेबल त्यांना सांगू शकतील. आणि आपण असं म्हणू की मुली ॲटलिस्ट शाळा सोडणार नाही या कारणामुळे शाळेत येतील आणि वेगवेगळ्या ज्या सुविधा आहेत त्याचा वापर करतील.